नमस्कार, मी ज्ञानदा कदम. माझी शाळामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज गिरगावमधल्या नाना चौकातल्या सेंट कोलंबा गर्ल्स स्कूलमध्ये आपण आलेलो आहोत. ही शाळा तब्बल 184 वर्ष जुनी शाळा आहे आणि मुंबईमधली पहिली मराठी माध्यमाची शाळा असं सुद्धा शाळेचं नावलौकिक आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे या शाळेच्या माजी विद्यार्थिनी. शाळेने त्यांना काय काय दिलं, काय काय शिकवलं, त्यांच्या वर्गमैत्रिणी त्यांच्याबद्दल काय काय सांगतायत, सारं काही आज आपल्याला जाणून घ्यायचंय. चला तर मग जाऊयात सुप्रिया सुळेंच्या शाळेत. या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुप्रिया सुळे आज आपल्यासोबत आहे. ताई, खूप खूप स्वागत आपलं.
Thank you.
काय वाटतं या शाळेमध्ये येऊन?
ही शाळा म्हणजे माझं संपूर्ण लहानपण या शाळेत गेलं आणि माझ्या आयुष्यातले सगळ्यात चांगले आणि आनंदी दिवस जर कुठे गेले असतील ते माझ्या शाळा आणि कॉलेजमध्ये.
तुम्ही किती साली इथे प्रवेश घेतलात?
My God, 74, 75.
म्हणजे पहिलीपासून या शाळेत का?
नाही नाही, पहिली नाही. आधी मी वॉल्सिंगहॅममध्ये होते आणि त्याच्यानंतर तिसरीमध्ये मी या शाळेत आले.
ओके. आणि मग म्हणजे शाळेत येताना सोडायला कोण आलेलं? पहिला दिवस कसा होता?
<laughs> मला काही एवढं आठवत नाही, पण अर्थातच माझे वडील खूप व्यस्त असल्यामुळे माझं सगळं शिक्षण माझ्या आईने केलं.
मी तुम्हाला तर तेच विचारणार होते की खरं तर तुम्ही जेव्हा शाळेमध्ये होता तेव्हा पवारसाहेब मुख्यमंत्री होते, तर म्हणजे तुम्हाला त्या वयात काही अशी स्पेशल फिलिंग वाटायची शाळेत असताना?
नाही, असं कधीच नाही. एकतर मुंबई असं शहर आहे ज्याच्यात तुमचे वडील कोणी असले तरी कुणाला काही फरक पडत नाही. एकतर तुम्हाला आश्चर्य वाटेल की माझ्या वडिलांकडे जे प्यून म्हणून काम करायचे ऑफिसमध्ये, त्याची मुलगी या शाळेत होती आणि मुख्यमंत्र्याची मुलगी पण ह्याच शाळेत होती. त्यामुळे कधीच असं अंतर वाटलं नाही. आणि जरी माझे वडील मुख्यमंत्री असले तरी इथे असं कधीच जाणवू दिलं नाही. एकतर त्या काळात सिक्युरिटी, मीडिया हा प्रकार काहीच नव्हता आणि जशी बाकीची मुलं शाळेत यायची तशी मी यायची. शाळेची बस होती तेव्हा बसमध्ये आणि त्याच्यानंतर BST बसनी. त्याच्यामुळे काही वेगळे किंवा आपले वडील मुख्यमंत्री आहेत किंवा मंत्री आहेत असं कधीच कोणाला काही वाटलं नाही.
काय काय शिकवलं शाळेने, काय काय दिलं शाळेने?
मला वाटतं माझ्या सगळ्यात चांगल्या आणि ग्राउंडेड ज्याला आपण म्हणतो ज्या मैत्रिणी आहेत, म्हणजे अजूनही मला म्हणजे माझं काही चुकलं तर पहिलं मला बोलणाऱ्या माझ्या ह्या जवळच्या मैत्रिणी आहेत. आणि काही चांगलं झालं तर त्या बोलणार नाहीत, म्हणजे समजायचं ऑल is वेल, त्या काही बोलत नाहीत. त्यामुळे सगळ्यात निखळ आणि खऱ्या ज्या माझ्या मैत्री आहेत माझ्या आयुष्यातल्या, त्या माझ्या शाळेतल्या मैत्रिणी आहेत.
आज क्लासरूममध्ये आपण बसलोय, बेंचवर बसलोय, त्या आठवणी आठवतात? बेंचा, फळा आहे, क्लासरूम आहे.
कारण आम्ही सगळे परमनंट बॅकबेंचर्स होतो. एक तर मी उंचही होते आणि एवढी स्टुडियसही नव्हते शाळेमध्ये. आणि माझ्या आईवडिलांनी कधी फार मला पुशी केलं नाही. म्हणजे मलाही आश्चर्य कधी कधी वाटतं की माझ्या आईवडिलांनी कसं मला सांगितलं नाही की चांगले मार्क मिळालेच पाहिजेत, वर्गात पहिली आलीच पाहिजे, पास झाली खूप झालं. त्याच्यामुळे घरातही असं काही वातावरण नव्हतं की चांगले मार्क मिळालेच पाहिजेत. अर्थातच आईचा थोडासा ओरडाआरडा असायचा, पण कष्ट करा, झेपेल तेवढे मार्क कमवा आणि that's it. मग आम्ही व्हॉलीबॉल खेळायचो, बास्केटबॉल खेळायचो, शाळेमध्ये खूप स्पोर्ट्स खेळायचो. मी स्टेट चॅम्पियनशिपमध्ये पोहण्यामध्येही होते. त्यामुळे सगळ्या गोष्टी, चाट सगळं करायचो आम्ही शाळेत. म्हणजे असं कधीच मी म्हणू शकत नाही की मला खेळायला वेळ मिळाला नाही का अभ्यासाला. आणि माझ्या आईने मला सगळं शिकवण्याचा प्रयत्न केला, piano, badminton, jack of all master of none.
<laughs> मग घरी अभ्यास कोण घ्यायचा? तुम्ही म्हणालात की फार प्रेशर नव्हतं, पण तरीसुद्धा
आई नाही नाही, आईच अभ्यास घ्यायची तेव्हा सगळी आईच. म्हणजे त्या काळात काय एवढे ट्युशन टीचर वगैरे नव्हते आणि तेव्हा कॉन्सेप्टही नव्हतं. आई आणि एक पट्टी असं म्हणून आमचा अभ्यास चालायचा.
किती वेळा मार खाल्लाय?
आईचा मार बऱ्याच वेळा खाल्ला असेल, वडिलांचा कधीच नाही.
अच्छा, पवार साहेबांनी ते ओरडायचे पण नाही कधी? प्रगती पुस्तक बघायचे का नाही?
ते आज हां, प्रगती पुस्तकाला ते यायचे, स्पोर्ट्स डेला यायचे. आमचा काय theatre, cinema. As a father he's been amazing. ते शाळेत अनेक वेळा आलेले आहेत आणि क्यूमध्ये उभे राहायचे. म्हणजे असं नाही की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आलाय म्हणून काही त्याला वेगळी ट्रीटमेंट शाळेनेही कधी दिली नाही. आणि मला असं कधीच वाटलं नाही की माझे वडील मुख्यमंत्री आहेत किंवा मंत्री आहेत, असं ह्या शाळेत असताना मला कधीच जाणवलंही नाही. म्हणजे मी बऱ्याच वेळा लोकांना सांगते की जोपर्यंत माझं लग्न झालं नाही तोपर्यंत मला कळलंच नाही की माझे वडील किती मोठे आहेत किंवा किती यशस्वी आहेत, हे मला माझं लग्न झाल्यावरच कळलं. तोपर्यंत कधी संबंधच आला नाही, शाळा, कॉलेज, नोकरी.
खरं तर आपल्या घरात आजूबाजूला राजकारण होतं, सो राजकारणात जाणं हे ओघानं होतं आपल्या बाबतीत, पण शाळेत असताना काय बनायचं होतं?
नाही नाही, अजिबात नाही. मला डॉक्टर व्हायचं होतं आणि त्याच्यानंतर मला रक्तबिक्त बघता येत नाही, अजूनही बघता येत नाही, त्याच्यामुळे मग मी मायक्रोबायोलॉजिस्ट झाले. पण मला राजकारणात यायची इच्छाही कधीही नव्हती, बरेच वर्षही नव्हती. मी बऱ्याच वेळा चेष्टेने म्हणते की it was probably my destiny म्हणून मी खासदार झाले. I never aspired for it.
शाळेत मॉनिटर होतात कधी?
हो, मॉनिटर होते, कॅप्टन होते, पण it was in the flow. म्हणजे असं कधीच नव्हतं की मला हे व्हायचं आहे किंवा ही माझी ॲम्बिशन आहे. Not at all. I was an average girl next door, absolutely average.
शाळेतली सगळ्यात प्रेशियस आठवण कुठली आहे? सगळ्यात छान आठवण कुठली आहे?
मला वाटतं आमच्या सगळ्या टीचर आणि माझ्या आयुष्यात खूप ज्यांच्यामुळे खूप बदल झाले किंवा अजूनही मला त्यांच्या गोष्टी आठवतात म्हणजे Mrs Pereira, senior Mrs Pereira. आणि त्या प्रिन्सिपल होत्या मी नववीमध्ये असेस्तोवर आणि मिसेस परेरा त्याच्या नववीत मी असताना वारल्या. आणि त्याच्यानंतर माझ्या हिंदीच्या टीचर मिसेस तांबावाला, त्यांचा इतका ओरडा आम्ही खाल्लेला आहे. मिस लोबो माझ्या चौथीपर्यंत त्या टीचर होत्या. त्यामुळे मिसेस गुळगुळे एवढ्या चांगल्या शिक्षिका. आणि मला अजूनही आठवतं की मी माझ्या मुलांनाही अनेक वेळा सांगते की एक डेडिकेटेड टीचर ज्याला फक्त मार्क नव्हते पण त्या मुलाला किंवा मुलीला त्या विषयाची आवड निर्माण झाली पाहिजे, अशा जे ओल्ड स्कूल ऑफ थॉट होता. म्हणजे मला आधी वाटतं की माझी जी व्हॅल्यू सिस्टम मला मिळाली ती मला या शाळेने दिली. म्हणजे माझ्या जो काही मराठीपणा माझ्या आईमुळे आलेला आहे तो सगळ्यात जास्त इन्फ्लुअन्स माझ्या आईबरोबर माझ्या शाळेने केला.
कितवीत असताना हायेस्ट मार्क मिळालेले? कारण तू
<laughs> 8वी 9वी 10वी असावं. कधी आम्ही मार्कांचा तेव्हा विचारच केला नाही. आमच्यात कोणाच्यात ओव्हर कॉम्पिटेटिव्ह स्पिरिट कधीच नव्हतं. आम्ही शाळेत यायचो, मजा करायचो, अभ्यास करायचो, पास व्हायचं अँड लाईफ वेंट ऑन.
शिक्षकांच्या आठवणी निघाल्या, त्याच्यासोबत मग आवडता विषय कुठला असायचा आणि आवडते शिक्षक कुठले होते? बऱ्याच शिक्षकांची नावं खरं तर घेतली.
मला वाटतं सायन्स, मला अजून आठवतं मिस भसीन नावाच्या आमच्या सायन्सच्या टीचर होत्या आणि मिस भसीन इतकं छान शिकवायच्या, त्याच्यामुळे त्या विषयाची आवड निर्माण झाली. तर मला असं वाटतं खूप वेळा चांगला शिक्षक असेल ती ऑटोमॅटिकली आपल्याला त्या विषयाबद्दल आवड निर्माण करू शकतो.
लॅबमध्ये काही मजा मजा झाली ना सायन्स लॅबमध्ये?
ओ my God, खूप वेळा मला आठवतं कॉक्रोच, आणि तेव्हा काय हे सगळं एवढं ॲक्टिव्हिस्ट वगैरे प्रकार नव्हता, त्याच्यामुळे मला आठवतं बेडूक कापायचा, कॉक्रोच मग ते घेऊन सगळ्यांच्या मागे धावायचं, असं सगळं म्हणजे जे सगळे नॉर्मल लोक शाळेत करतात. आता माझ्या मुलांना, नवीन पिढीला या खूप ॲक्टिव्हिस्टमुळे बऱ्याच गोष्टी फक्त चार्ट्समधून दिसतात, आम्ही त्या सगळ्या हाताने हाताळल्या.
तुम्ही पण झुरळ घेऊन अशा धावलात मैत्रिणींच्या मागे?
आणि का काही मला झुरळाची भीती वाटत नाही, म्हणजे अजूनही मला झुरळाची भीती वाटत नाही आणि माझ्या फॅमिलीतल्या बऱ्याच लोकांना वाटते, त्याच्यामुळे मी झुरळ घेऊन बऱ्याच वेळा सगळ्यांच्या मागे त्यांना त्रास देत फिरते.
तेव्हा शाळा आठवत असेल मग की गर्ल्स स्कूल आहे, त्याच्यामुळे थोडंसं वेगळं वातावरण होतं, खूप मोकळेपणाने वावरता यायचं.
नाही, असं काही नाही. आम्ही सगळ्या मध्यमवर्गीय मराठी फॅमिलीतल्या मुली होतो, त्याच्यामुळे आम्हाला लिमिटेशन्स होते, कपड्याचे लिमिटेशन्स वागायचे. आम्हाला आठवते आमच्या शाळेचाच नियम होता की 2 वेण्या घालायच्या आणि ते फोल्ड करून इथे वरती तो मोठा बो, आजकाल कोणी करतही नाही, आता शाळेत मला नाही वाटत तसं कोण केस बांधतं, पण आम्हाला कधी वाटलं नाही किंवा तेल लावून शाळेत आलंय, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्याच गोष्टी सगळेच करायचे. आणि सगळ्याच माझ्या मैत्रिणींचे आईवडील हे प्रोफेशनल होते, कोणाचं कोण डॉक्टर होतं, कुठल्या कंपनीत इंजिनियर होते, त्यामुळे एक ॲब्सोल्युटली नॉर्मल कधी आमच्या आणि सगळेच एका मध्यमवर्गीय बॅकग्राऊंडमध्ये असल्यामुळे मला वाटतं सगळ्यांचं आयुष्य तेच होतं. म्हणजे आमच्या काळात काही मॅकडॉनल्ड्स नव्हता, CCD नव्हतं आणि काहीच नव्हतं. म्हणजे शाळेतला बटाटावडा खाणं was the high point of our life. किंवा बाहेर मला आठवतं आहे तो एक ती हिरवी बडीशेप असते ना, ते पेरू कैरी विकणारा एक माणूस होता, तो आमच्या आयुष्याचा हाय पॉईंट होता. त्यामुळे आईवडिलांनी पैसे दिले पाहिजेत, कॅन्टीनमध्ये खायचं वॉज अ बिग थिंग. म्हणजे एखादी मुलगी कॅन्टीनमध्ये खाते म्हणजे अरे बापरे हिने डब्बा नाही आणला, कॅन्टीनमध्ये खाते, तिने 2 रुपये शाळेत आणले, that was a big deal. म्हणजे आयुष्य आमचं तेव्हा खूप सिम्पल आणि साधं होतं.
अदर दॅन अभ्यास, अभ्यासाव्यतिरिक्त सुद्धा तुम्ही म्हणालात की तुम्ही खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये होतात.
मी स्पोर्ट्समध्ये असायचे, नाटक, सिनेमा, म्हणजे शाळेचं जे नाटक असायचं त्याच्यात काहीतरी, हो वाईट, अगदी वाईट.
हां, तर त्या स्पर्धांचा अभिनय केलात तुम्ही?
म्हणजे आता आम्ही हसतो तेव्हा ओ गॉड की आपण कसं असं केलं. ते सगळं शाळेनी पण सगळ्या मुलांना सगळं करायला लावलं. That was खूप इन्क्लुझिव्ह होती शाळा आणि खूप साधी होती आमची शाळा.
तुमच्या लेकरांना शाळेतले कोणकोणते किस्से सांगता? कधीतरी नक्कीच बोलणं होत असेल.
हो, माझ्या सगळ्या मैत्रिणी घरी पण येतात, त्याच्यामुळे माझ्या मुलांच्या जन्मापासून त्यांनी शाळेच्या सगळ्या गोष्टी ऐकलेल्या आहेत. आणि या मैत्रिणी म्हणजे त्यांच्या मावश्या आहेत त्या, त्याच्यामुळे मावश्यांकडून ते काय काय असतं. आणि जेव्हा त्यांना माझ्याकडून काहीतरी हवं असतं तो वशिला नेहमी शाळेतल्या मैत्रिणींची मावशी म्हणजे सपना मावशी, अनिता मावशी is the big big success story.
नक्कीच आपल्याला तुमच्या मैत्रिणी ज्या तुमच्या अगदी जवळ आहेत, खूप अनमोल ठेवा शाळेनं जो दिलेला आहे, त्या मैत्रिणी आलेल्या आहेत, आपल्याला त्यांच्याशी बोलायचं आहे. पण एक छोटासा ब्रेक घेऊया. बघत रहा ABP Majha. ब्रेकनंतर माझी शाळा या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सुप्रिया सुळेंच्या वर्गमैत्रिणी आपल्यासोबत आहेत, मॅडमसुद्धा आहेत. आपण आधी त्यांच्यापासून सुरुवात करूयात आणि त्यांना विचारूयात की आठवणी काय काय आहेत तुमच्या, कशा होत्या सुप्रिया जेव्हा शाळेत होत्या?
सुप्रिया खूप क्वाएट होती, पण always diligent and alert, and I used to teach history. So I remember her, looking up at me with wide eyes, and it was, I think the topic was Shivaji. We had Shivaji in the sixth standard, yes.
Oh my God.
<laughs> So then you can imagine Supriya looking up with nice, wide, anxious eyes. So I think she was all in all a very, very diligent student, alert and attentive.
मस्ती करायच्या?
नाही, इतकं नाही. She was quiet, on the quieter side. मस्ती मला नाही आठवत ती करते. <laughs>
<laughs> आपण फ्रेंड्सकडे माईक देऊयात. सो तुम्ही सांगा की तुमच्या काय काय आठवणी आहेत आणि त्यांनी असं सांगितलं की आयुष्यातल्या सगळ्यात अनमोल गोष्टी म्हणजे त्यांच्या मैत्रिणी त्यांना इथे मिळालेल्या आहेत. सो तुमच्या काय काय आठवणी आहेत?
Anjali Mewada,
Yeah.
Anjali Mistry.
Supriya, yeah, <laughs> she was down to earth. She was a prefect, but she loved doing her work and always happy-go-lucky, very bubbly in class, always up to commenting and laughing away. We always did. <laughs> Backbenchers we were, Orange House.
I already said we were backbenchers. <laughs>
We played a prank once. We put...
Yeah, tell.
<laughs> We put talcum in 10th standard, we put talcum powder on the blackboard, and our math teacher couldn't write over it, and she took the case to the principal, and it became a very big thing in school. And then we were made to stand up in the upper hall and Punished, and we were not taught that particular, what is the lesson.
Punish KIA था.
She didn't teach us.
Simultaneous equation.
Oh, you remember the simultaneous equation.
She didn't teach us. We didn't get to learn from her. Like we had to.
हा माईक आपण पास करूया.
Yeah.
Oh, Supriya as a friend is very good person.
अच्छा.
<laughs> If I tell too much, it will be too much.
I know if she tells too many nice things, I'll start getting acidity.
In school, we had a very good time. We spent a lot of good memory. Lunch box.
I know. By the way, Anita's mother used to make the best biryani in the world.
We used to have lunch together.
So when her dabba used to come, we used to dump our dabba and say, eat our vegetarian dabba. आणि अनिता नेहमी म्हणायची, मला भाजी खायची आहे. नो, आम्हाला मटण खायचं आहे. सो that hole Anita's डब्बा. आणि अनिताचा भाऊ मला आठवतोय, तो एक मोटरसायकल चालवायचा. आमचे कुणाचे भाऊ नव्हते, आम्हाला कुणाला भाऊच नव्हते, बाकी सगळ्यांना बहिणी होत्या. तर अनिताचा भाऊ बिचारा मोटरसायकलवरती बिर्याणी घेऊन यायचा आणि आम्ही सगळे बाहेर रांगेत उभं राहायचं, आता डब्बा कधी येतोय अनिताचा. So it's a very big thing. अनिताच्या आईची biryani was ultimate for us, the best.
नटखटपणा कसा असायचा तुमच्या सगळ्या जणींचा शाळेत?
Best part was March Past.
March past.
March Past. She was our Orange House leader. So she had this thing, what?
Prefect. She was a prefect.
She was the prefect. Also the prefect. So it was her responsibility that everybody should come <laughs> at 8 o'clock for the March Past. She used to be the first one to come early morning and wait for us. And we used to all come at 8:30. And then she used to go, what is this? I'm waiting since 8 o'clock and you're still not come.
आरडाओरडा करायचा भरपूर? मग
हो, भरपूर. आणि अनिता आमच्यातली एकदम जबर मास्टर. मला आठवत आहे, आत्ताच आम्ही आठवणी काढत होतो तेव्हा आपण आता छेडछाडच्या चर्चा, मला आठवतं युवती काँग्रेसची सुरुवात केली तेव्हा छेडछाडबद्दल किती महत्त्वाचा मुद्दा आहे. मॅडम अनितानी आम्ही शाळेत असताना आम्ही चाललो होतो तेव्हा एक मुलानी छेड काढली, तिने उठून त्याला असा रट्टा तेव्हा दिला होता त्या काळामध्ये. त्याच्यामुळे अनिता इज हा छेडछाड एक्सपर्ट. कुणालाही भीती वाटली अनिताला सांगा, she has a fixed problem.
That's all.
आमच्यात सगळ्यात हुशार, ड्रिव्हन, अम्बिशियस सुप्रिया दीक्षित. ती आमच्या सगळ्यांचा अभ्यास ती एकटी करायची. ती आणि मीनल कामत, सगळ्या वर्गाचा अभ्यास ह्या दोघी करायच्या. इवन कल्याणी जोशी, कल्याणीचं लग्न होऊन ती अमेरिकेत राहते. आणि गौरी ढाणूकर, गौरी आमचा अशी मोठी गँग असायची, याच्यातले ह्या सगळ्या अभ्यास करायच्या आणि यांच्या भरोश्या आम्ही 10वी पास झालो.
नोट्स कॉपी किती वेळाला केल्या?
Oh my God, always, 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 always.
All the time. She was the first to answer in class and help us with all the answers, always.
सगळ्यात गंमत म्हणजे मी पण सुप्रिया आणि ती पण सुप्रिया, त्यामुळे बरेच वेळा कन्फ्युजन व्हायचं आणि सुप्रिया आन्सर म्हटल्यावरती ती मला तू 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 असं. <laughs> आणि teacher used to say, I was very studious but I was very मस्तीखोर also. तर टीचर म्हणाली, आता मी फार कन्फ्यूज होते. त्यावेळेला Jayaprada was a very famous heroine. So she ही सुप्रिया पी आणि तू सुप्रिया डी, तर ही सुप्रिया प्रदा आणि तू सुप्रिया दादा, असं आमच्या टीचरनी एकदा म्हटलं होतं. पण विशेष सांगायचं म्हणजे जेव्हा सुप्रिया आमच्याकडे येऊन जॉईन झाली तेव्हा Pawar uncle was a chief minister. पण कधीही तिच्या वागण्यावरून असं वाटलं नाही की ती काही एक्स्ट्रॉर्डिनरी कुठल्या मोठ्या फॅमिली बॅकग्राऊंडवरून आली आहे किंवा any, no attitudes, no airs. आणि मला असं वाटतं तो विनय तिला वारसा हक्काने मिळतोय.
Supriya Sarkar, I shared the surname with Supriya, so we were Pawar Pawar, माहेरचं now. So yeah, so that was the first thing you had said, like, you are Pawar, I am Pawar.
Hemangi Pawar and Supriya Pawar.
But then <laughs>
I have actually even forgotten that my name was Supriya Pawar. You know, that Sule is so much in the...
now,
Yeah, that's Supriya. Yes.
पण आम्हाला सुप्रिया पवारच आठवते more, that comes to our mind. But मधल्या सुट्टीत जी मजा असायची ते कधीच विसरणार नाही. आणि हॉर्टिकल्चर म्हणजे जो झारा असायचा पाण्याचा, तोही घ्यायला आम्ही धडपडायचो टू पुट the water. आणि मग it was, we had batik also, remember?
Oh my God. Oh.
<laughs>
<laughs> Knitting. My God, I have to admit. You remember knitting? My God, wo kya kya sweater and kya kya Mhatre Miss used to make.
Mhatre miss
And Katke miss drawing.
Katke Miss drawing.
for drawing.
My God.
We used to be very scared in a period. And I remember once we were punished out also because if we didn't have the drawing articles, we were punished. So then we used to be waiting out and, you know.
I think my entire knitting was done by my mother. It was impossible.
Drawing करायचं तुम्ही? ड्रॉइंग बुक पूर्ण?
Drawing, माझी जर्नल बरीचशी माझ्या आईच्या मदतीमुळे झाली. हाय टॅलेंट, त्याच्यामुळे माझी मुलांना माझं कुठलंच टॅलेंट कामाला येत नाही.
तुम्ही सगळ्याजणी कुठल्या लेक्चरला सगळ्यात जास्त धमाल करायचा?
<laughs> माय गॉड, तांबावाला गुळगुळे, जिओग्राफी, जिओग्राफी,
कुठला का सगळ्याच? का म्हणजे जॉग्रफीमध्ये असं काय होतं, म्हणजे टीचरमध्ये काही होतं का विषयात?
टीचर त्या सुंदर असे एवढे मोठे कानातले घालायचे, रिमेंबर? आणि अखंड ते कानातले हल्ले की सगळे हल्ले, the whole class used to I think very sweet memories.
जेव्हा गॅदरिंग व्हायचं शाळेचं तेव्हा म्हणजे ताई म्हणाल्या की एकदा कधीतरी नाटकात वगैरे पार्टिसिपेट केलं होतं,
सगळ्यांनीच आम्ही काही ना काहीतरी रोल केले.
तेव्हाची मजा कशी असायची?
एक मला आठवतं, शी हॅड प्लेड ठकसेनचा आपण ड्रामा केलेला आणि ती त्याच्या ठकसेनची बाबा झालेली. आणि to make it like little funny, तिला टीचरनी सांगितलेलं तू तोतलं बोल. <laughs> आणि मग ती बोबडा तिचा तो डायलॉग मला प्रधानजी प्रधानजी असं, I still remember that.
Oh God, Sophie. She was upstairs in this building upstairs.
So she used to say it, मुद्दामून बोबडे डायलॉग्स बोलायची ती. It was like a puppet drama. So she was a king. <laughs>
तुमची सगळ्यांची मैत्री खरं तर इतकी छान आहे, इतकी स्ट्रॉंग आहे, खूप लाईव्हली आहे. असं काही गाणं बिणं आहे का म्हणजे तुमच्या मैत्रीचं किंवा काय?
मी एक शेर बनवून आणलाय.
ओ बापरे,
अच्छा, ओ ओ
बघा मी सांगितलं ना तेव्हापासून ती पुढेच होती आमच्या सगळ्यांच्या.
माईक.
पण
जिंदगी की कश्मकश में माना के आप बिजी है, मिलने मिलाने अपॉइंटमेंट देने में आपके पीए बड़े चूजी है,
हो गॉड,
पर यारों के यार हो, सब दोस्त इस पे राजी है, इसीलिए तो अवाम में इतना मशहूर होना आपके लिए इजी है.
thank you,
We really love her, all of us. आणि like any normal group of friends, आमचा व्हॉट्सॲपचा ग्रुप आहे, आम्ही हाय हॅलो आणि जोक्स शेअर करतो.
thank you.
सो you can imagine इतकी बिझी राहून सुद्धा ती किती शी स्टील ग्राउंडेड आणि
No no
And she's very helpful.
attach to her friends.
She goes out of her way to help friends and everybody.
no. म्हणजे आम्ही तुम्हाला सांगितलं तसं आमच्या सगळ्या, जेव्हा आमच्या आई म्हणजे वडील सगळे यायचे, ते असे सगळे मिसळायचे आणि कधी कॉम्पिटेटिव्ह एज कधीच नव्हता आमच्या पालकांमध्ये. हिला जास्त मार्क मिळाले ते माझ्या आणि अनिताच्या, अंजलीच्या, यांच्या आईला पण कौतुक वाटत की हो सुप्रिया पहिली आली वर्गात, म्हणजे दीक्षित पवार नाही. <laughs> त्याच्यामुळे तरी सगळ्यांनाच एकमेकीचं कौतुक असायचं.
नाही, मे बी तीच गोष्ट होती की तुम्ही इतके सगळे ग्राउंडेड होतात, कोणात काहीच फरक नव्हता आणि म्हणून आजपर्यंत ही मैत्री टिकलेली आहे आणि तुम्ही टिकवलेली आहेत. Thank you so much. आज अगदी वेळात वेळ काढून तुम्ही सगळेजण इथे
Thank you या बिचाऱ्या, all professionals, all for professionals, thank you.
आणि आपला आत्ताची जी मुलं आहेत शाळेतली तीही वाट पाहतात, त्यांनाही तुमच्याशी बोलायचं आहे. पण आपण एक छोटासा ब्रेक घेऊया. बघत राहा ABP Majha. ब्रेकनंतर माझी शाळामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सेंट कोलंबाच्या आत्ताच्या मुली ज्या शाळेत शिकतात त्या आपल्यासोबत आहेत, त्यांना सुप्रियाताईंना काही काही विचारायचं आहे. पटापट प्रश्न विचारा.
तर इतक्या वर्षांनी तुम्ही परत शाळेत आलेला आहात, तर तुम्हाला कसं वाटतंय आता?
I love my school. त्याच्यामुळे शाळेत यायला मला नेहमीच कुठल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने येणं होतं, पण आज अशा वेगळ्या कार्यक्रमासाठी आलो, I am really happy.
तुमच्या शाळेत, तुम्ही शाळेतून अशी कोणती गोष्ट शिकलात की तुम्हाला त्याचा भावी आयुष्यात उपयोग झाला?
मला असं वाटतं माझ्या मैत्रिणी आणि जी एक जे संस्कार या शाळेने माझ्यावर केले ते मला आयुष्यभर पुरलेत. कारण का फक्त शाळा, शाळेतले शिक्षक आणि माझ्या झालेल्या मैत्रिणी, त्याच्यामुळे मला आयुष्यात सगळ्यात चांगल्या मैत्रिणी आणि चांगले शिक्षक जे मला ग्राउंडेड ठेवतात अखंड, म्हणजे चांगले दिवस आले आणि वाईट दिवस आले तरी, तर हे सगळं जे माझं लाईफस्टाईल आहे ते मला पूरक पडतं.
शाळेची शिस्त तुम्हाला कोणत्या प्रकारे उपयोगी ठरली?
डिसिप्लिन.
मला एवढी शिस्तच नाही आहे, मला जेवढी असायला हवी तेवढी शिस्त नाही आहे, पण माझ्या स्वतःमध्ये मला वाटतं ते करायची ड्राईव्ह आहे. म्हणजे मला जर सकाळीच मला सायकलिंग करायला आवडतं, किती वाजता रात्री मी कुठूनही दौरा करून आले, बाहेर मतदारसंघात असले तर मी 7 वाजता उठून सायकलिंग करायला जाते, कारण का मला सायकलिंग आवडतं.
तुम्ही विद्यार्थ्यांना कोणता संदेश देऊ इच्छिता?
मी विद्यार्थ्यांना एवढंच सांगेन की शिका, चांगल्या शिक्षणाबद्दल तुमचे जे संस्कार आहेत ते ठेवा, सगळ्यांशी मिळून मिसळून राहा.
यांच्याकडे बघून तुम्हाला तुमचे म्हणजे दिवस तर म्हणजे तुम्ही पण अशाच असाल. स्कूल युनिफॉर्म हाच होता?
नाही, आमचा स्कूल युनिफॉर्म ऑरेंज चेक्सचा होता, असा नव्हता, हा वेगळा युनिफॉर्म.
अच्छा, I hope तुम्हाला सगळ्यांना आवडलं असेल सुप्रियाताईंशी बोलून.
या मुली एकदम डिलिजंट आणि सिरियस आणि चांगले प्रश्न विचारलेत. आम्ही तुमच्या वयात होतो तेव्हा मी तर तोंड पण उघडू शकत नाही. I was so shy आणि ऑलवेज बॅक बेंचर, ऑलवेज. म्हणजे माझाच मला विश्वास बसत नाही की मी एवढी माझ्या लहानपणी, म्हणजे मला कुणाला हॅलो पण म्हणता यायचं नाही, इतकी मी माझ्या आईच्या पदराच्या मागे लपायची आणि माझी आई ओरडायची मला की अगं नीट आहे ना, घरातलेच लोक आहेत. I was so shy. It's everybody has a turning point. प्रत्येकाच्या आयुष्यात एक टर्निंग पॉईंट असतो. Everybody has to turning point. त्याच्यामुळे वेट फॉर it, काही घाई करू नका. Nothing is running away, but be happy all the time. तुम्ही हॅपी असला तर everything in life will fall in place.
छान सक्सेस मंत्रा त्यांनी दिलेला आहे आणि thank you so much तुम्हाला सगळ्यांना पण all the best पुढच्या तुमच्या सगळ्या करिअरसाठी.
Thank you,
आणि ताई तुम्हाला सुद्धा thank you so much. म्हणजे May be आत्तापर्यंत कुणी न ऐकलेल्या सुप्रिया ताई आज आम्हाला बघायला मिळालं मैत्रिणींसोबत आणि ऐकायला पण मिळालं.
my pleasure.
So thanks.
Thank you very much.
त्या विशेष कार्यक्रमात माझी शाळामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आणखी एक नवा चेहरा, आणखी एक नवी शाळा नक्की आपल्याला भेटायचं आहे. बघत रहा ABP Majha.